maharashtra राज्यातील अति संवेदनशील नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा हल्ली लोह खनिज प्रकल्पाच्या नावाने अधिकच चर्चेला आला आहे. प्रकल्पामुळे बेरोजगारी व आर्थिक मागासलेल्या गडचिरोली जिल्ह्याचा विकास होणार असल्याचे चित्र दाखवले जात असून वास्तविकता मात्र वेगळीच असल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे. या प्रकल्पामुळे प्रदूषण हा जिल्ह्यातील लोह खनिज प्रकल्पाच्या सलग असलेल्या गावासाठी मोठा विषय ठरत आहे व त्यामुळे परिसरात श्वासाचे आजार वाढणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तर निसर्ग संपन्न असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील वनसंपत्तीचा ऱ्हास होत असल्याचे बोलले जात आहे. सुरजागड प्रकल्पातून लोह खनिजाची वाहतूक करणाऱ्या हायवे ट्रकमुळे मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेल्या रस्त्याचा बांधकाम हल्ली लगामपर्यंत झाला आहे. परंतु या अवाढव्य वाढलेल्या वाहतुकीमुळे होणारे अपघात व अपघातात मरणाऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून त्या अपघाताची गुन्हे सुद्धा दाबल्या जात आहे. संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा मेहरबान असल्याचे आक्षेप स्थानिकांकडून केले जात आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे जिल्ह्याच्या विकासाच्या नावाखाली चालवली जाणारे प्रकल्प हल्ली काही विशिष्ट लोकांना लाभदायक ठरत आहे. तसेच काही लोक आपल्या बॉडीगार्डचा वापर करून परिसरात भाईगिरी करून दबदबा निर्माण करायचेही प्रयत्न करत आहे. एकंदरीत सुरजागड प्रकल्प श्राप की वरदान असा प्रश्न गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी जनतेमध्ये निर्माण झाला आहे. maharashtra tv twenty four साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.